नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज काळे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, 25 तारखेलाच काही जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी थोडे सावध राहण्याची आवश्यकता आहे. सोलापूर, अक्कलकोट या भागातील शेतकऱ्यांनी थोडे सावध राहा. तसेच 26 तारखेला देखील पूर्ण महाराष्ट्रामध्ये वातावरण हे पूर्णतः ढगाळ राहण्याची शक्यता आहे. विदर्भ साईडला थोडे प्रमाण कमी राहील ढगाळ वातावरण, परंतु सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, बार्शी या भागामध्ये जास्त वातावरण ढगाळ राहणार आहे. आणि 26 तारखेलाच कोल्हापूर तसेच सांगली या भागामध्ये नॉर्मल पावसाचा शिरकाव पडू शकतो. तसेच शेतकरी मित्र, परंतु थोडे वातावरणात परत बदल झाला आहे. वातावरण एकदम खूप ढगाळ आहे, परंतु 26चे पावसाचे प्रमाण थोडे कमी झाले आहे. ते प्रमाण 27 तारखेला जास्त दाखवत आहे. तर 27 तारखेला शेतकरी मित्र जवळजवळ पूर्ण महाराष्ट्रात वातावरण ढगाळ राहणार आहे. आणि 27 तारखेला पहाटे 5 ते 6च्या टायमाला जत, सांगली या भागामध्ये जोरदार पाऊस पडणार आहे. हा पाऊस जत आणि सांगली या भागामध्ये तसेच सांगोला, जत, सांगोला या भागामध्ये एकदम जोरदार पाऊस पडणार आहे. हा पाऊस 4 ते 5 मिली पावसाची शक्यता आहे. त्यामुळे तेथील शेतकऱ्यांनी थोडी जागरूक राहा, कारण त्या ठिकाणी एकदम जोरदार असा पाऊस राहणार आहे. तसेच सांगलीच्या भागामध्ये देखील पावसाची शक्यता आहे. त्या ठिकाणी देखील जोरदार पाऊस राहणार आहे सांगलीच्या काही भागामध्ये. आणि तसेच इकडे पाहिलं असता इतर जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रात वातावरण हे खूप ढगाळ राहणार आहे. अकलूज, पंढरपूर तसेच मोला, कुर्डुवाडी या भागामध्ये एकदम खूप असे एकदम ढगाळ, जास्त अति ढगाळ वातावरण राहणार आहे. तसेच सोलापूर, धाराशिव, कळंब, लातूर या भागामध्ये देखील, परळी, अहमदपूर तसेच उदगीर या भागामध्ये देखील वातावरण पूर्णतः ढगाळ राहण्याची शक्यता आहे 27 तारखेला 8च्या टायमाला. आणि हे वातावरण 27 तारखेला जवळजवळ पूर्ण दिवसभर वातावरण ढगाळ राहणार आहे. आणि 4च्या टायमाला पाऊस हा जत, विटा, सांगली तसेच बारामती, निरा, इंदापूर, पंढरपूर, करमाळा, दौंड तसेच इकडे पाहिलं असता जामखेड, अहिल्यानगर, पैठण, संभाजीनगर, जालना तसेच भोकरदन या शेगाव, तसेच बोदवड, चिखली, जालना, खामगाव, जळगाव या भागामध्ये एकदम जोरदार पाऊस राहणार आहे. हा पाऊस शेतकरी मित्र 4 ते त्या भागामध्ये 2 मिली असा पाऊस राहणार आहे. त्यामुळे तेथील शेतकऱ्यांनी थोडे जागरूक राहा 27 तारखेला, कारण 27 तारखेला या भागामध्ये खूप पाऊस आहे. आणि शेतकरी मित्र, परंतु वातावरणात सातत्याने बदल होत आहे, हे आपण लक्षात ठेवायचे. वातावरणात बदल होत आहे, त्यामुळं थोड्याफार प्रमाणात एखाद्या वेळेस परत पावसाचे प्रमाण कमी देखील होऊ शकते काही भागामध्ये. परंतु 27 तारखेला हा पाऊस सांगितलेल्या भागामध्ये पडण्याची दाट शक्यता आहे. तसे पाहिलं असता बीडच्या काही भागामध्ये पावसाचे वातावरण कमी जास्त प्रमाण दाखवत आहे आणि बीडला देखील पाऊस हा पडण्याची शक्यता आहे. परंतु फक्त जामखेड या भागामध्ये बीड जिल्ह्यात पाऊस पडणार आहे आणि इतर ठिकाणी पूर्णतः वातावरण ढगाळ राहणार आहे. तसेच गेवराई साईडला देखील नॉर्मल पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच इथं वडवणी, केज, कळंब या भागामध्ये वातावरण हे पूर्णतः ढगाळ राहणार आहे. तरी तेथील शेतकऱ्यांनी थोडे जागरूक राहा, कारण अति ढगाळ वातावरण असल्यामुळे स्थानिक स्वरूपाचा म्हणजेच हा पाऊस येण्याची दाट शक्यता आहे 27 तारखेला. तसेच शेतकरी मित्र, 27 तारखेलाच हा पाऊस जवळजवळ 6च्या टायमाला पाहिला असता बार्शी, जामखेड, करमाळा, परांडा, कुर्डुवाडी, इंदापूर, कर्जत, तसेच दौंड, श्रीगोंदा, कडाष्टी या भागामध्ये जोरदार पाऊस पडणार आहे. तसेच पाथर्डी, बगोरा, तसेच पैठण, शिरूर कासार या भागामध्ये देखील जोरदार पावसाची शक्यता आहे. तेथील शेतकऱ्यांनी थोडी जागरूक राहा, म्हणजे आपल्या पिकाचे नुकसान टाळण्यास आपणास काय मदत होईल अशाप्रमाणे हा अंदाज लक्षात ठेवायचा आहे. आणि शेतकरी मित्र, अशीच रोजची रोज ताजी अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.